नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत barikmethichibhaji. ही barikmethichibhaji आम्ही तुम्हाला आमच्या आगरी पद्धतीतली करून दाखवणार आहोत. तसंच मंडळी, मेथीची भाजी ही आपल्या स्किनसाठी, वजनासाठी, हाडांसाठी आणि केसांसाठी फार अशी उपयुक्त असते. मेथीमध्ये असलेले फायबर आणि अँटीऑक्सिडंट पचनक्रियेसाठी खूप चांगले असतात आणि ही भाजी न्यूट्रिशनने भरपूर अशी परिपूर्ण असते आणि थंडीच्या दिवसात फार खाल्ली जाते. तर चला पाहूया आज आपण barikmethichibhaji. मंडळी, आपण ना गॅस पेटवलेली आहे आणि कढई ठेवलेली आहे. आता आपण करणार आहोत मेथीची भाजी. तर बरं, तर मेथीच्या भाजीमध्ये आपण कांदे, बटाटे जे काही साहित्य घेतले ना, ते जसं आपण करायला घेऊ ना तसं तसं मी तुम्हाला सांगेन. आता आपली कढई जरा गरम होऊ दे, मग आपण त्यात घालूया तेल. आता आपण घालूया 2 पळ्या तेल. अगदी सिंपल आहे भाजी, पटकन होऊन जाते आणि खूप पौष्टिक आहे. आपलं तेल ना जरा गरम होऊ दे. 2 पळ्या तेल घेतले आपण. आता त्यामध्ये आपण घालूया 2 मोठे कांदे. जर कांदे छोटे असतील ना तर तुम्ही आणखीन एक कांदा वाढवा. जशी तुमची भाजीची क्वांटिटी असेल तुम्ही त्या अंदाजाने घ्या. आणि त्याचसोबत घालूया मिरच्या. आम्ही ना 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, पोपटी मिरच्या आहेत, यांना जास्त तिखट नसतात. तर तुम्हाला जर स्पायसी हवं असेल, कारण आपण ना ही भाजी हळदीवरच करणार आहोत, मसाला घालणार आहोत, तर आपण ना म्हणून मिरच्यांचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. जर तुम्ही स्पायसी खाणारे असाल तर तुम्ही ह्याचं प्रमाण वाढवू शकता. आता आपल्याला कांदा जरा शिजवून घ्यायचा आहे, तर स्लो गॅसवर 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता आपला कांदा मस्त मुरलेला आहे, शिजलेला आहे. आता त्यात घालूया आपण हळद, 1 छोटा चमचा हळद. आणि आता त्याचसोबत आपण घालूया 1 टोमॅटो बारीक चिरलेला. आता हे परतवून घेऊया. त्यामध्ये जास्त कोणतेही मसाले घालणार नाही आहोत आपण. आता आपण त्यात घालूया चवीपुरतं मीठ. बरं, मीठ आम्ही आत्ता घालतोय, जर तुम्हाला आत्ता घालायचं नसेल तुम्ही ना बटाटा शिजल्यानंतर घातलात ना, आम्ही बटाटा घालणार आहोत तर बटाटा शिजल्यानंतर घातलात तरी चालेल. आता आपण हे मिक्स करूया आणि आता यामध्ये घालूया बटाटा. आम्ही एक मोठा बटाटा घेतलेला आहे बारीक चिरून. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करा, चालेल.
फक्त मिरची आणि हळदीवर आपण ही भाजी करतो, पण इतकी मस्त होते सांगते तुम्हाला, तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते. आणि आता त्याच्यासोबत आपण घालणार आहोत मेथी, बारीक मेथी. एक 10 ते 12 जुड्या होते आपल्या बारीक मेथीच्या, पण ही मेथीमध्ये ना बारीक माती बरीच असते, त्यामुळे ना ही स्वच्छ कापून घेतल्यानंतर ना एक 5-6 वेळा तरी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, कारण यामध्ये ना बरीच बारीक माती असते, तर ती आधी स्वच्छ करून घ्यायची आणि मग ती घालायची आहे आपल्याला, कारण ना 1-2 पाण्यामध्ये ही धुवून तर होत नाही, थोडं जास्तच धुवायला लागतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया, एकजीव करून घेऊया. आणि आता आपल्याला ही भाजी ना वाफेवरच शिजवायची आहे, ह्याच्यामध्ये काही पाणी वगैरे आपण घालणार नाही आहोत. 5 मिनिटात होऊन जाते, अगदी 10 मिनिटात होणारी ही भाजी आहे, वेळ नाही लागत. ज्यांना ऑफिसला जाणारे आहेत त्यांच्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. आता आपण झाकण देऊया आणि मी 5 मिनिटानंतर तुम्हाला पुन्हा दाखवते. चला आता आपण ना एक 10 मिनिटं ठेवलेली होती हा भाजी, आपण आता शिजले की नाही बघूया. ही बघा मस्त वाफेवर शिजलेली आहे आणि जे आपलं मेथीचं पाणी जे सुटतं ना ते पण आता ते चांगलं असं आटलेलं आहे आणि भाजी पण छान झालेली आहे. आता आपण बटाटा शिजला की नाही पाहूया. हे बघा आपला बटाटा पण छान असा शिजलेला आहे, म्हणजे आपली भाजी झालेली आहे. आता आपण त्यात घालूया ओलं खोबरं. आम्ही 1 मोठा चमचा ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण ही मेथीची भाजी ना थोडी कडू असते लाईटली, तर ते बॅलन्स्ड व्हावं म्हणून आपण खोबरं जास्त घातलेलं आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घातलं ना तरीसुद्धा छान होते. आता आपण आत्ताच खोबरं घातलंय, त्यामुळे पुन्हा एक 5 मिनटं आपण वाफेवर ठेवायची आहे आणि नंतर आपण गॅस बंद करणार. तुम्ही पाहू शकता आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण करूया गॅस बंद आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते.